नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, पुणे गुलटेकडी येथे आज कांदा बाजारभावामध्ये बदल हा पाहावयास मिळालेला आहे. पुणे गुलटेकडी येथे आज एकूण पन्नास प्लस कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये super colour full big size क्वालिटीच्या कांद्याला चार हजार सातशे रुपयांपासून चार हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर सुपर बिग साईज कांदे चार हजार सहाशे रुपयांपासून चार हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मुक्कल साईज कांद्याला चार हजार पाचशे रुपयांपासून चार हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. मीडियम साईज कांदे चार हजार चारशे रुपयांपासून चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. गोल्टा गोल्टी कांद्याला तीन हजार सातशे रुपयांपासून चार हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर जोडबदला कांदा दोन हजार पाचशे रुपयांपासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि बिगर कलर कांदे चार हजार दोनशे रुपयांपासून चार हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे विकले गेलेले आहेत. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.